नमस्कार मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
तुम्हाला सांग या कम नहीं मांगते हैं, देखो कम मांगता नहीं 2 रुपये
मित्रांनो, आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील पारडगाव या ठिकाणी.
बैल के बांधे का.
बघू शकता, एकदम मोठी दावण आहे बैलाची.
अरे और क्या क्या बोल? वो जुम्मा दिन बैल देना, शंकर दिन देना, फोन पे मारना, मैं बता दूँ.
तर या दावणीचे जे बैल आहेत, क्वालिटीचे बैल आहेत, त्याची आपण एक अंदाजे किंमत व्यापाऱ्यांना विचारणार आहोत.
पैसे आ जाएंगे मत लेना, तू
चल बोल,
बघू शकता, म्हशी आहेत,
महीना लगी नहीं, आज का नहीं, एक महीने को आज
महीना बड़ा तेरे में आज. अरे एक महीने को
म्हशी
की तारीख है,
चाहिए इसका नहीं,
आणि बैल एकाच व्यापाऱ्याची ही मोठी
आज की तारीख है,
पर वो दे तो पेट टुकड़ा गोली दो.
दावण आहे. जालना या पारडगाव या ठिकाणची सर्वात मोठी बैलाची ही दावण आहे.
वो भी देते ना. ये बड़ा लोन है, 2-4 दिन आएंगे वहाँ आज 28 है, आज 28 को दो.
तर आपण अंदाजे किंमत याला विचारणार आहोत. तर
नहीं ना, अरे बाबा महीने में तो होगा ना.
चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाँ वो क्या बोल रहे हैं, महीना क्यों बोला वो तो 15 दिन में
तर मित्रांनो, व्यापारी आहेत, यांची ही दावण आहे.
लोन हुआ तो ये भी नहीं करार करे तुम्हाला
आपला परिचय द्या ना का,
सांगा ना. आम्ही इथलेच पारडगावचेच आहे, अबुदर कुरेशी.
नाव सांगा आपलं.
हमारे काम में आना ना,
हां, ठीक आहे, ठीक आहे. याच्या अगोदरही आपण बाईट दिली होती.
हा, भेटलेली.
ठीक आहे, ठीक आहे. म्हशी किती आणल्या होत्या आज?
हा, 7 म्हशी आणल्या होत्या.
बरं, किती विकल्या?
4.
4 विकल्या, 3 बाकी आहेत अजून.
हो, 3 बाकी.
कितना में मांग रहे हैं, क्या बढ़ रहा
बरं बरं. विकलेल्या कशा होत्या, तपासून होत्या कशा?
नाही नाही, जणाला आलेले होत्या.
63 जरूर ना, क्या और वो दे किसको, किसको
जणाला आल्या होत्या. बरं बरं. आता या दोन्ही कशा आहेत? जाणलेल्या आहेत दोन्ही पण.
जणलेल्या दोन्ही पण.
बरं बरं.
हमको तुमको देने का,
किती किंमत सांगता एक नंबरवालीची?
देने
हिला 7 लिटर दूध आहे.
7 लिटर दूध आहे.
जान बचाने के बाद
आणि हे मुराला 8 लिटर.
हिला 8 लिटर.
किंमत किती सांगता यांच्या?
हिचे सांगतो 65,000, हिचे 70,000,
हां हां, 70,000.
अरे जास्त करो ना
ठीक आहे, ठीक आहे. आणि त्या साईडचे जे
हिचे 60,000. ही जणाला आलेली.
जण आले तर बघू शकता मित्रांनो, हिचे 65,000 किंमत सांगतात ते.
दे रहे ना हो.
म्हशीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. 70,000 रुपये किंमत हिची सांगता येते. हिची फायनल 60,000 किंमत सांगतात ते. मित्रांनो, हे जे किंमत सांगत आहे हे फायनल किंमत सांगत आहे.
40 कितने? 40.
मित्रांनो, यांचीच बैलाची देखील दावण आहे, तर यांची एक किमती आपण विचारणार आहोत.
हमारे काय दादा भाई, ना खत्म तो बाहर मैं दूंगा दादा भाई तुम्हारे. ओ दादा भाई,
मित्रांनो, सौदा चालू आहे,
नको बाबा ना,
दादा भाई,
बघू शकता बैलाचा सौदा चालू आहे.
वो दरहान नको.
हमारी कुछ कीमत है कि नहीं?
नहीं किंमत है बाबा मेरे वैसे हम मैंने गलत बैल मांगा तो मुझे बोल नहीं, गलत नहीं
अरे हमारे बोला तुम्हारे बीच में बहुत गलत मांगे, जब तक कितना मांग रहे ना. जा दे आता बरोबर 2000 जा, जा देंगे 2000 मार जा, अरे जा मार, अरे मार जा, झाड़ से 1000 हम भर देंगे, 1000 हम भर देंगे, जा जा.
नहीं तुम्हारे देने ओ देने का दे दो नहीं हजार हम भरेंगे. नहीं नहीं कौन दे रहा अपने को उधार
मित्रांनो, सौदा चालू आहे बैलाचा.
कौन दे रहा जानते
मांगा, कल गाड़ी चल जा रही. अरे
एक गिरायक आहे.
खा गए तेरे.
बदल गुस्सा मत कर, गुस्सा मत कर, मन वाल नको
अरे बहुत तुम्हारे सबको रख बारह माने जान दो, हजार हजार हमने तुम्हारे खा गए, खा गए बोला तुम्हारे खा गए बोला बस जान दो, खत्म बात.
नहीं वो देने का दे बाबा नहीं नहीं तुम्हारे देने का तो इसे
हमारी कुछ कीमत
कोणत्या बैला चालू आहे सौदा?
अरे भाई तुम
हा, मोठ्या बैलाचा.
तुम्हारा अपना सौदा है
2000 की हम क्या बड़े हजार तुमने हम भरी, हमारी कुछ कीमत है कि नहीं?
नको नको बाबा नको नहीं
तुम दो तीन कम तुम दो,
नहीं बोल दे
ये लाभ नहीं बढ़ जाते
ये लो.
मित्रांनो, सौदा कॅन्सल झाला आहे त्यांचा.
हमारी कीमत है तुम्हारे पास, हमारी कीमत नहीं ना.
ये बात में तो वीडियो में आए.
हाँ
हाँ वो देखो उसमें
बरं बरं. आता एक नंबर जोडीच की सांगता याची?
वीडियो में तो आ जाए ना.
50,000.
50,000 रुपये सांगता दोन्हीचे पण.
हो, गॅरंटी, सगळी गॅरंटी.
गॅरंटी कामाची फुल, कशाला पण चालतात.
कशाला पण.
ठीक आहे, 50,000 रुपये सांगायचे.
हो,
या 2 नंबरवाले यांचे?
ही एकटा आहे.
एकटा आहे का? ठीक आहे, ठीक आहे. एकट्याच किती सांगता याचे?
32,000.
बरं, 32,000 रुपये. दातार कसं आहे?
दाताला आलेला आहे.
आलेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे. 32,000 रुपये किंमत सांगताय.
हे जोड आहे.
हे हा जोड असेल, या जोडीच किती सांगताय?
70,000.
70,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, चांगली जोड आहे. 70,000 रुपये किंमत सांगताय ते. या समोर चाल त्या पांढरे याचे
हे 36,000.
किती?
36.
36,000 रुपये. पूर्ण बैलाची गॅरंटी आहे नाही का?
पूर्ण भरायची आणि एक रुपया द्यायचा नाही सर.
हा एकटा आहे का याला जोड आहे?
नाही, एकटा आहे.
एकटा आहे. याला याची किती आहे?
25,000.
25,000 रुपये.
हो.
ठीक आहे, ठीक. बरं, हे जोडी आहे का एकटा आहे?
एकटा आहे.
याची किती सांगताय?
36,000.
36,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, 36,000 रुपये किंमत सांगताय ते. या जोडीचे?
यांचे एकदा.
1,10,000 रुपये. फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी.
ठीक आहे, ठीक. मित्रांनो, 1,10,000 रुपये किंमत सांगतात ते. तर आपण बघणार आहोत आता 1,10,000 रुपये किंमत सांगतात ते. घे बाय समोर घे, घे घे पाठीमागे. आणि हे या जोडीचे?
हे जोड 65,000.
65,000 रुपये सांगतात.
फक्त 65,000.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे बैल ह्या दावणीला आहेत. जालना जिल्ह्यामध्ये पारडगाव या ठिकाणची ही दावण आहे. अनेक प्रकारचे बैल यांच्याकडे असतात, म्हशी देखील असतात,
शंकरित गाया.
गाई देखील असतात. गाई नाही आज पण?
नाही, आज गाय.
आज गाई नाही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9637.
9637.
91.
91.
47 65.
47 65. बरं, रविवारी पारडगावला असते, तुम्ही याच गावातले आहेत?
पारडगाव याच गावात.
अजून कुठं असते दावण तुमची?
नाही, हेच गावात, पारडगावातच फक्त.
ह्याच गावात असते. ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना बैल खरेदी करायचे असेल नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पारडगाव या ठिकाणी बैल खरेदी करू शकता. एनी टाईम ह्या ठिकाणी यांचे बैल असतात, कारण की प्रॉपर याच गावातले हे व्यापारी आहेत पारडगावचे. तर बघू शकता कशी वाटली आजची आपल्याला दावण, म्हशी, बैल, नक्कीच कमेंट करून सांगा.